नमस्कार सर्वांना, येणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षीचा नवरात्रोत्सव खूप खास आहे, कारण तो 9 नाही तर तब्बल 10 दिवसांचा असणार आहे. देवी आईच्या या मंगलमय उत्सवाला सुरुवात होतीये सोमवार 22 सप्टेंबर रोजी आणि याची सांगता 2 ऑक्टोबर विजयादशमीच्या दिवशी होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने देवीची घटस्थापना कशी करायची. त्याआधी स्थापनेसाठी शुभ मुहूर्त कोणते आहेत ते पटकन पाहून घेऊया. पहिला मुहूर्त आहे सकाळी 6:09 ते 8:06 आणि दुसरा मुहूर्त म्हणजे अभिजित मुहूर्त आहे, तो सकाळी 11:49 ते दुपारी 12:38. पण काळजी करू नका, जर वेळेत पूजा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरात तुमच्या सोयीनुसार देवीची स्थापना करू शकता. श्रद्धा, भक्ती ही सर्वात महत्त्वाची आहे. चला तर मग या मंगलमय सोहळ्याची सुरुवात करूया आणि पाहूया पूजेसाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य लागणार आहे. इथे मी देवीचा मुखवटा, दागिने आणि देवीसाठी वस्त्र घेतलेलं आहे. कलशाच्या स्थापनेसाठी लाल कपडा घेतलेला आहे. ओटीसाठी ब्लाऊज पीस आणि ओटीचं सामान घेतलेलं आहे. तसेच वेणी, फुले घेतलेली आहेत. तिळाचं तेल, गाईचं तूप आणि पाट घेतलेले आहेत. इथे 3 नारळ घेतलेले आहेत. गंगाजल, गोमूत्र, टोपली, पत्रावळी, माती घेतलेली आहे. तसेच तांदूळ, हळद कुंकू, अत्तर, कलावा, रांगोळी, इथे अखंड दिव्यासाठी वात, अगरबत्ती, धूप, धाग्याचा बंडल, रुजवणासाठी सप्तधान्य, एक तांब्याचा कलश आणि एक मातीचा कलश, हे सर्व साहित्य मी घटस्थापनेसाठी घेतलेलं आहे. हे पहा, नवरात्रीच्या घटस्थापनेसाठी सुंदर असं डेकोरेशन मी तयार केलेलं आहे आणि इथे मी मंगल कलशाच्या आणि घटाच्या स्थापनेसाठी त्याचबरोबर अखंड दिव्याच्या स्थापनेसाठी पाटावर अशा पद्धतीने लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मंगल कलशाच्या आणि घटाच्या स्थापनेसाठी तांदळाचे अष्टदल कमळ आणि अखंड दिव्याच्या स्थापनेसाठी तांदळाचे स्वस्तिक पाटावरील लाल वस्त्रावर काढलेलं आहे. आता सप्तधान्य स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. न धुता धान्य रुजवणात वापरायचं नाही, कारण त्यावर केमिकल मारलेलं असतं. सप्तधान्य स्वच्छ धुतलं की घटाच्या स्थापनेच्या रुजवण्यात वापरायच्या अगोदर ते हळदीच्या पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवायचं आहे. आता दाराच्या मुख्य दरवाजाला तोरण आणि आंब्याचं डहाळं बांधून घ्यायचं आहे आणि उंबरठ्याला हळद, गोमूत्र, कापूर आणि गंगाजल मिक्स करून त्याचं लेपन करून घ्यायचं आहे आणि दरवाजाला हळदी कुंकवाने सुंदर असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर पूजेचा संकल्प करून घ्यायचा आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. गणपती बाप्पाला पंचामृताने ओम गं गणपते नमः असा मंत्राचा जाप करत अभिषेकाचं स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर गंगाजल मिश्रित पाण्याने गणपती बाप्पाला आंघोळ घालायची आहे. आता महालक्ष्मीच्या मूर्तीला पंचामृत आणि त्यानंतर हळदी कुंकवाच्या गंगाजल मिश्रित पाण्याने अभिषेकाचं स्नान घालायचं आहे आणि नंतर गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान घालून घ्यायचे. अभिषेक करताना महालक्ष्मी देवीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियायै नमो नमः, ओम धनप्रदायै नमो नमः, ओम विश्वजनन्यै नमो नमः. आणि हा मंत्र जर येत नसेल तर ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जाप केला तरीही चालेल. मग देवाऱ्यातील बाकीच्या देवांना म्हणजेच बाळकृष्ण, विठ्ठल रखुमाई आणि दत्तगुरू यांना मी पंचामृताने अभिषेकाचं स्नान घालून घेते. आता देवाऱ्यातील आपले कुलदैवत आणि कुलस्वामिनी यांच्या टाकांना देखील पंचामृताने आणि हळदी कुंकवाच्या पाण्याने स्नान घालून घ्यायचे आणि त्यानंतर गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान घालायचे. नंतर स्वच्छ अशा कपड्याने सर्व देवांना साफ पुसून त्यांची देवाऱ्यात स्थापना करायची आहे. सगळ्यात प्रथम देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पाची हळद, कुंकू, अष्टगंध वाहून आणि फुलं वाहून स्थापना करावी आणि त्यानंतर विठ्ठल रखुमाई, बाळकृष्ण, श्री गुरुदेव दत्त यांची देखील देवाऱ्यात स्थापना करून घ्यावी. नंतर टाकांना हळद, कुंकू आणि अष्टगंध लावून त्यांची देवाऱ्यात स्थापना करावी. पण त्यापूर्वी नागवेलीची पानं दोन दोनच्या जोडीप्रमाणे जशी मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणे ठेवूनच त्यावर आपल्या कुलदैवत आणि कुलस्वामिनी यांच्या टाकांची स्थापना करायची आहे. आता 9 दिवस हे टाक हलवू नयेत. देवाऱ्यातील इतर सर्व देवांची पूजा आपण रोज करू शकतो, पण हे टाक हलवू शकत नाही. आता देवासमोर दिवा लावून अगरबत्तीने ओवाळून दूध साखरेचा नैवेद्य ठेवून घेतलेला आहे आणि आता आपण घटस्थापनेला सुरुवात करूया. यानंतर घटस्थापनेसाठी घटाच्या नारळाला आणि मंगल कलशाच्या नारळाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हळद कुंकू लावून घ्यावं. दोन्ही कलशांना हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून घ्यावं. त्यानंतर दोन्ही कलशांना कलावा म्हणजेच पंचरंगी नाडा बांधून घ्यावा. दोन्ही कलशांमध्ये गंगाजल मिश्रित पाणी भरून त्यामध्ये सुपारी, पैसा, फुले नेहमी छोट्या साईजचीच म्हणजेच जाई, जुई, मोगरा अशी वापरावीत. नाहीतर काय होतं, जर आपण मोठं फूल वापरलं तर ते 9 दिवस कलशामध्ये राहून खराब होऊ शकतं. आणि आता कलशामध्ये आंब्याची डहाळी ठेवून त्यावर नारळ ठेवून घ्यावा.
आता मी मध्यभागी महालक्ष्मी आई, देवी तुळजाभवानी आई आणि अन्नपूर्णा आई यांची तांदूळ आणि हळद कुंकू यावर स्थापना करून घेत आहे. आता मी अखंड दिवा प्रज्वलित करून घेत आहे. दिव्यामध्ये 9 दिवस पुरेल एवढी लांब वात आपल्याला घालायची आहे आणि अखंड दिव्याची हळद कुंकू लावून फूल वाहून पूजा करून घ्यायची. आता टोपलीमध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साईडने माती पसरवायची आहे आणि मध्यभागी थोडासा खोलगटपणा ठेवायचा आहे, कारण यामध्ये आपण घट ठेवणार आहोत. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं कडेने हळदीच्या पाण्यात भिजत ठेवलेलं सप्तधान्य आपल्याला पेरायचं आहे आणि हळदीच्या पाण्यात भिजवल्यामुळे हे जे रुजवण आहे त्याला बुरशी वगैरे काही लागत नाही. आणि नंतर त्यावर परत एकदा अशाप्रमाणे मातीचा लेअर करून घ्यायचा आहे आणि त्यावर मध्यभागी घट ठेवून घ्यायचा आहे. आता जिथे आपल्याला घटाची स्थापना करायची आहे त्या अष्टदल कमळावर पत्रावळी ठेवून हा घट ठेवून घ्यायचा आहे आणि देवी आईला प्रार्थना करायची आहे की तू सूक्ष्म स्वरूपात या 9 दिवसांमध्ये या घटामध्ये येऊन स्थापित हो आणि तुझी पूजा आणि स्थापना करताना आमच्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील त्या आम्हाला लहान बालक समजून माफ कर आणि आमच्या संपूर्ण परिवाराला आशीर्वाद दे, अशी प्रार्थना करून घटाला हळद कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि त्यानंतर घटाला वेणी घालून घ्यायची आहे. पहिली माळ असल्यामुळे 11 नागवेलीच्या पानांची घटावर माळ सोडायची आहे आणि रोज 9 दिवस घटाला फुलांनी पाणी शिंपडून किंवा अगदी छोट्या चमच्याने पाणी घालायचं आहे. जर भरपूर पाणी घातलात तर माती जास्त ओली होऊन धान्य खराब होऊ शकतं आणि त्यामुळे रुजवण नीट उगवणार नाही. आता यानंतर मंगल कलशाच्या नारळाला देवीचा मुखवटा बांधून देवीला वस्त्र घालून दागिन्यांनी छान सजवून घ्यायचे. मंगल कलशाची देखील अष्टदल कमळावर स्थापना करून घ्यायची आणि आता यानंतर देवीला धूप दाखवून नैवेद्य ठेवून मनोभावे आरती करून घ्यायची. 9 दिवस देवीचे अगदी मनोभावाने पूजन करायचे, देवीची अर्चना करायची. देवीची खणा नारळाने ओटी भरून घ्यायची आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपण सप्तशतीचे पाठ करतो, त्याचबरोबर देवी महात्म्य वाचतो. त्यामुळे देवी सप्तशतीच्या पाठाचं पुस्तक आणि देवी महात्म्यांचं पुस्तक या सर्व पुस्तकांचं मी इथे पूजन करून घेतलेलं आहे आणि अशा रीतीने संपूर्ण घटस्थापनेची पूजा मी आता पूर्ण केलेली आहे. तर मी केलेली ही पूजा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समधून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवरात्री संबंधी अजून खास व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. धन्यवाद.